नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या कार्यानुभवच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक वेगळा गेम घेणार आहोत. मागच्या कार्यानुभवच्या तासिकेमध्ये आपण एक बौद्धिक गेम घेतला होता. आपण डोके चालवा हा गेम घेतला होता आणि आपल्याला त्रिकोणामध्ये वर्तुळ न्यायचा होता. घेतला होता की नाही?
हो.
तर आज आपण एक नवीन गेम घेणार आहोत. आपल्या गेमचं नाव आहे बेरजेचा डोंगर. काय आहे?
बेरजेचा डोंगर.
सहभागी व्हायचे तुम्हाला?
हो.
तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या कारणभोच्या तासिकेमध्ये आपण बेरजेचा डोंगर करणार आहोत. तुमच्या वर्गातील दोन विद्यार्थिनी या ठिकाणी बेरजेचा डोंगर पार करणार आहेत. तर चला आपण पाहूयात की कोण आहे की जी बेरजेचा डोंगर लवकर पार करेल. एकदा ह्या दोन्ही विद्यार्थिनींसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. हा विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण बेरजेचा डोंगर घेणार आहोत. आता तुम्हाला माहिती आहे की या डोंगरामध्ये तुम्हाला सर्वात खालच्या बाजूला किती चौकोन दिसत आहेत? पाच. त्या वरच्या बाजूला चार, त्या वरच्या बाजूला तीनच्या वरती आणि नंतर किती आहे? एक. आता ह्या पाचही चौकोनांमध्ये तुम्हाला काही संख्या दिलेल्या असतील. या पहिल्या दोन चौकोनांची बेरीज या ठिकाणी करायची. या दोन चौकोनांची बेरीज या चौकोनामध्ये आली पाहिजे, या दोन चौकोनाची बेरीज या चौकोनामध्ये आली पाहिजे आणि ह्या दोन चौकोनांची बेरीज या चौकोनामध्ये. अशाच पद्धतीने परत या दोन चौकोनांची बेरीज या वरच्या चौकोनामध्ये, या दोन चौकोनांची बेरीज या चौकोनामध्ये. अशा पद्धतीने दोन मुलींना हे टास्क दिलं जाईल, दोन मुलींना हे काम दिलं जाईल. म्हणजे जी विद्यार्थिनी सर्वात लवकर हा डोंगर पार करेल ती विद्यार्थिनी यशस्वी म्हणून घोषित केली जाईल. बेरीज करत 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 तुम्हाला हा डोंगर काय करायचा आहे? पार करायचा आहे. जी विद्यार्थिनी सर्वात लवकर डोंगर पार करेल म्हणजे बेरीज करेल ती विद्यार्थिनी आपल्या या खेळाची यशस्वी विद्यार्थिनी म्हणून घोषित केली जाईल आणि तिला बक्षीस सुद्धा मिळेल. आलं लक्षामध्ये? चला, आपल्या दोन वर्गमैत्रिणी या ठिकाणी बेरजेचा डोंगर पार करणार आहेत. या बाजूला आहे रुपाली आणि एका बाजूला आहे मानवी. दोघींनाही आपल्या वर्गाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. जोरदार टाळ्या वाजवा. चला, बेरजेचा डोंगर पार करणार तुम्ही दोघी?
हो.
लवकर कोण करणार? ओके, दोघींनाही खूप खूप शुभेच्छा. One two three start. चला, रुपाली आणि मानवी दोघीही बेरजेचा डोंगर पार करणार आहेत. आपण त्यांना शुभेच्छा दोघींनाही दिलेल्याच आहेत. दोघींनाही आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. पाहूयात कोण लवकर डोंगर पार करणार आहे. चूक होऊ द्यायची नाहीये, पटपट करायची आहे, परंतु चुकायचं नाहीये. शांततेने करा. जेवढ्या शांततेने कराल, एकाग्रतेने कराल, तेवढा तुमचा बेरजेचा डोंगर लवकर पार होईल. चला, कोण लवकर डोंगर पार करणार आहे?
एकदा जोरदार टाळ्या वाजवा दोघींसाठी. चला, आता आपल्या बेरजेच्या डोंगरामध्ये रुपालीचा डोंगर लवकर आणि अचूकपणे पूर्ण झाला आहे. एकदा रुपालीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तर आपण रुपालीचं या ठिकाणी बक्षीस देऊन तिचं कौतुक करणार आहोत. मांडवी सुद्धा खूप छान डोंगर या ठिकाणी पार करत होती, तिच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्यात. आजच्या या बेरजेच्या डोंगराची विजेती झालेली आहे रुपाली बरसाले, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप खूप अभिनंदन. असेच बेरजेचे डोंगर पार करत राहा. ओके.